नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी. पुण्याच्या पुरंदर तालुक्यातील जेजुरी पोलीस स्टेशन हद्दीतील दौंडज गावात चोरी करून जाणाऱ्या तीन चोरांना जेजुरी पोलिसांनी मोठ्या शिताफीने पकडले. मात्र यानंतर आता पुन्हा यापैकी दोघा जणांना स्थानिक तरुणांनी ताब्यात घेऊन त्यांना पोलिसांच्या ताब्यात दिले. मात्र यामध्ये एक नवीन ट्विस्ट निर्माण झालेला आहे. नंतर पकडलेल्या दोघांपैकी एकाने आपल्याला या चोरांनी किडनॅप केल्याची व आपल्याकडील पैसे आणि सोनं काढून घेतल्याचं, त्याचबरोबर आपल्या भावाकडून 1 लाख रुपये बँकेमार्फत ट्रान्सफर करण्यासाठी भाग पडल्याचा दावा केलेला आहे, त्याने आरोप केलेला आहे. त्यामुळे आता या प्रकरणाला आणखी नवीन वळण मिळताना पाहायला मिळते. या दोन्ही तरुणांना जेजुरी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलेलं आहे. यापैकी एकानं आपलं अपहरण झालंय असं स्थानिक लोकांना सांगितलंय. मात्र याबाबतचा अधिकचा तपास पोलीस करतील आणि यानंतरच जे सत्य आहे ते समोर येईल. मात्र या एका तरुणाने
5 घंटे से बहुत मारा मेरे को इतना.
हा, आणि मला सांग, ए, 2 मिनिट, ए, ए, थांब 2 मिनिट. अजिबात मारू बिरू नका कोणी कोण. आणि तो पळून जायचा प्रयत्न करून आणले.
नाही बाबा.
तू आहे का नाही इन्व्हॉल्व त्यात? खरं बोलायचं.
नाही, मी गाडी सोबत आलो बस.
मग तुला काहीच माहित नाही त्यांनी रस्त्याने किती गुण उधळले तरी तुला माहित नाही.
नाही, गुण नाही काय उधळले. मी त्यांच्यासोबत आलो, फक्त गाडी लावली.
ह्याचे पैसे किती काढून घेतले?
पैसे किती घेतले?
ते काही माहित नाही मला पैसे काय.
तुला का गाडीच
थांबा दोन, तुझं व्हॉट्सअप दावर आता तू कुणाला पैसे मागायला खात्यावर?
म्हणजे ह्यांनी
ये खाता इन गई है.
हा, थांबा 2 मिनिट. आता तू शानपणा करू नको.
ये संस्कार भालेराव.
हा. हा, तेरा नाम क्या है?
दत्तात्रय रत्न नायर.
ये वो दूसरे का है सर.
हा, वो भालेराव कोण है?
हं? भालेराव मला नाही.
ये पांच छह लोग देना सब, ये सबको जानता है.
2 मिनिट थांब.
दोनों.
ठीक है, तो सबको जाने का है अभी, रुक थोड़ा 2 मिनट.
ये मेरे से जबरदस्ती बुलवा रहे थे पैसे जमा करवाने, बोल रहे पुलिस बुलाओ.
रिक्वायरमेंट आवेला जल्दबाजी मत रिक्वायरमेंट आउन दे.
हम्म.